आज तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण निघालो आपल्या बैलांना.
हे आहे आमच्या शेताकडे जाणारा रस्ता. तर आम्ही जात आहोत शेतामध्ये बैल चारण्यासाठी, धुण्यासाठी आम्ही निघालो आहे शेतामध्ये.
मित्रांनो, आता आम्ही आपल्या शेताजवळ आलेलो आहोत. थोड्याच दूरवर आपलं शेत आहे.
इथं आता आमची गाडी पार्क केली आहे आम्ही. आता आम्ही निघालो शेताच्या वाटेला. हे बघा, आमचे मित्र निघाले. हे बघा कसा इचुकाडा आहे. बघा, आता इथून रस्ता चांगला लागलेला आहे. ते चालत आहे धुऱ्यानं माझे मित्र. सोनू, इकडे बघ तू आगा, हाय कर सगळ्यांना.
चला बैल चारायला. बैल पोळ्याच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि चला बैल चाराय आमच्या.
आज पाऊस नाही, त्याच्यामुळे आम्ही बैल घरी नेऊ शकत आहे. 3-4 वर्ष झाले आम्ही शेतामध्ये पोळा करत आहोत, मात्र यंदा ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळे आम्ही घरी बैल नेऊ शकत आहेत. धन्यवाद त्या मेघराजाचे, ज्यांनी आम्हाला साथ दिली ह्या वर्षी बैल घरी नेण्यासाठी. मित्र सोनू कुठंच येत नाही, तो आज शेतामध्ये आला आहे. खूप चिखल्यानं तो इतक्या दिवस परभणीला होता शिकायला. तो म्हणला यंदा आपण बी शेतातला पोळा बघू जाऊन.
आता आपण आपल्या शेतामध्ये आलो आहोत जवळच. इथून थोड्याच दूरवर आपलं शेत आहे. रोड आहे आपल्या शेताकडे जाण्यासाठी. पावसामुळे ह्या रोड आपल्याला ह्या रोडने यावे लागत आहे, नाहीतर आपली गाडी डायरेक्ट शेतामध्ये आली असती पाऊस जर नसला असता तर. बघा, काट्या कुट्यात तुडवीत रस्ता, शेताकडे चल माझ्या दोस्ता. आहे किती भारी आला आहे सोयाबीन, पण शेंगा नाही लागले अजून. कसा आकडा आहे. आणि ही विहीर आहे. संत्र्याच्या बागामध्ये सोयाबीन पेरलेलं आहे. किती भारी वातावरण असतं मित्रांनो शेतामध्ये.
हे बघा मित्रांनो, हे माझ्या शेतातला कांदा आहे, खूप पातळ उठला आहे. इकडे बघा, माझ्या शेतातील माझा सालगडी. मी ह्याला सालान ठेवलं आहे. तो सकाळी सकाळी आला लवकर, बैल चारत होता. जयदीप, तू बैलाला तूर खाऊ घालू नको, तू बैलाला तूर खाऊ घालू नको वागा, नीट बैल चार. हे माझे बैल.
तिकडूनच आणलं त्याला.
माय
शेंडे शेंडे काय हात नाही त्याला माय घालत जगत आहे ना आता, ते जगना झालं.
हे असे सालगडी असा पाहिजे शेतात मित्रांनो.
काय ना सोयाबीन खाऊ घातलं म्हणा.
बाप्पा बाप्पा बाप्पा, एवढं सोयाबीन खाऊ घातलं सगळं बैलाला, काय सालगडी.
बघा मित्रांनो, हे माझ्या सालगड्यानं माझ्याच वावरातलं सोयाबीन बैलाला खाऊ घातलं, नंतर म्हणतोय बैल जगतो. बघा हे पद्धत त्यांची.
राम राम मित्रांनो, आज सकाळी 6 वाजता आलेलो आहे, कारण आज माहिती सगळ्यांना शेतकऱ्यांना पोळा आहे. पोळ्यासाठी आपला नंदी खाऊ घालण्यासाठी आणलेला आहे. आता थेट 10 वाजता आम्ही घरी जाणार, आमच्या नंदीला साज घालणार. बसून गेला दमून, आता ह्याची बारी आहे, ह्याला अख्खं सोयाबीन खाऊ घातलं आम्ही. आता लगेच खाऊन त्याला धुवायचं, आता मस्त फ्रेश करायचं. नाही तर प्याला
निसर्गरम्य वातावरण.
तू आम्हाला ते बैल मोकळं सोडून जाऊ लागला बाबा, ते आकडाचा अंगावर याले
कोणतं हे बैल का?
ते बारच किती खाऊ घातले बघ त्याला आम्ही.
हो का, हे बैल अंगावर आले म्हणून जयदीपच्या. जयदीप एवढा भाग दिसायला म्हणलं कोणी अंगावर येणारच नाही.
आकडे कोण्या म्हणलं.
आता आम्ही निघालो आता आकड्यावर.
मित्रांनो आम्ही निघालो आहोत आकड्यावर.
आता बैल खूप आता चरले आहेत.
मित्रांनो निघालो आम्ही आता बैल घेऊन.
आता घरी कॅमेऱ्यात फोटो काढा मायला
हा बघा, हा गडी काय म्हणतोय, माझ्या कॅमेऱ्यात फोटो काढा म्हणून मला 2000 कमी द्या. हे आहे आपल्या विनोदचा आकडा,
मायला आवला केवढं राहते
कसा आहे बघा, रोडलाच आहे.
ओके खाईन ओके
बैल आत्ताच चरून आला आणि आता कळणार खात नाही, रुसला म्हणा.
रुसला
ह्या गड्यानं काय केलं त्याला आज.
ते कळला खाणार आहे फक्त एकनाथ दादाच्या हातानं. एकनाथ दादा नाहीत म्हणून बैल रुसला.
एकनाथ दादा कुठे गेले?
एकनाथ दादा दोऱ्यावर सध्या दुबईला.
ह्या का ते बी रुसला बैल.
मायला काय मायला बैलच रे.
ह्या काय मालक हे असे,
बैल पुन्हा त्याच्या मनात बैल पुन्हा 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 ठेवू.
अरे कळला खायला त्याला काय
अरे पुन्हा ठेवू म्हणलं कळा.
हे गडी लय शान आहे.
तेच म्हणालो तुला मी कळपटा वाटत होता मला.
काय गडी उलट काही सांगायला,
कडबा टाक
कळा काय म्हणलं किती गोष्ट मोठी परत.
ते खायला की चोक्या बघ
फायनल झालं दोन टाकायले त्याला बांध.
काय झाटून बीट. बैल रुसला आहे सध्या. त्या गड्यानं काय केलं त्याला
हे आण कडबा टाक थोडा थोडा, पाणी पिते तर पुन्हा मका टाकू.
बघा, दोन्ही बैल रुसले.
बरंच आणा अंगावर गाडी पडली म्हण, तू रड नको, येणार दादा, येणार दादा, अरे बाबा दादा येणारच आपले दादा. दादा तब्येत बरोबर नाही. ए थोडा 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 थोडा.
आता हे बी खाते का नाही की बैल? हा बाबा जयदीपने समजूत काढल्या खायले की.
हा
खरंच गड्याचं आणि बैलाचं नातं खूप वेगळंच असतं. गड्यानं गड्या काय सांगितलं तो बैलाला?
टाकून ठीक बा खाय नाही खायला बघा
हा का गडी
बैल माय
हे असे मालक शिवा दिले बैलाला, काय खाईन.
पुन्हा आता करत पुन्हा करत खायला.
ते आवला दिला येऊ दे ना.
ए, काय ते? आता आमचे बैल चारणं झाले आहेत. आता आम्ही निघालो तो सोनूच्या आकड्यावर. त्यांच्या आकड्यावरले हाल पाणी बघतो जाऊन. आता घरी पण निघायचे, किती वाजता जायचे काय नाही सगळं विचारतो दादाला. दादा सांगतील तेच खरं होईल. सोनू काय म्हणतो काय बघा. माझे मित्र जयदीप, चिखलांची सवय आहे त्यांना.
ते
माझे गडी सालकरी, माझे सालकरी हां, आज आपल्यासाठी इतरो काले कष्ट करीत करीत.
कधी अशा मेन रोडवर चालत नाहीत, पण आपल्यासाठी आज इथं आले. आणि ते कुलजगशिवाय कुठे फिरत नाहीत.
चिखल बघा मित्रांनो, हे चिखल शेतामध्ये.
ही आहे आपली.
मित्रांनो बघा, हे सोनूचं बैल, ही सोनूची कारवड.
ए गोरे.
बघा हे कडबा, ही संत्री, हे आकाडा.
ते मला येऊ दे.
हे बघा सोनूचं पौळ कसं या, किती भारी आहे. काळा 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 गेंडा पळाला. आला आला, सोनू नेलं वडी. अरे अरे, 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 अरे. दीप निघाला सोनू सोबत भांडण करायला. सोनू आता पावर दाखव. सोनू, सोनू एकदा पावर दाखवा तुझी. सोनू, सोनू एकदा पावर.
सोनू म्हणजे आपला कट्टर हिंदू आहे हा.
हे आमचा कट्टर हिंदूच्या नावाने ओळखली जाते.
ते गोरा वडीत ज्ञानाची
इथं आमचे देवस्थान श्री खांबेरी माता प्रसन्न. असा पळत आहे गोर उदळ असून ते जयदीप नाचत आहे.
सुटलं गोर, गोर सुटलं.
हे सोनू गेला, सोनूचं गोर गेलं पळून. सोनू आता मजाच आहे ना. हे बघा गेंडा, बघा सोनूचं गोर
ये ये चल चल.
मावल्या ये, मावल्या पळायचं माझं.
पळायला लागली.
ड्रायव्हर लक्ष राहू दे, कुठे जायचं.
हे बघा, हे बघा, हे गोर सुटून पळालं आहे. त्यांच्या माग सोनू कसा पळत आहे बघा. बघा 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 बघा, सापडलं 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 मित्रांनो गोर. हे बघा, गोर चरत नाही तरी बी तो बळजबरी त्या गोऱ्याला चारतो. मनुष्य प्राणी.
प्रभू माय घालायचं पेंड्या 4-5
तो नाही चारलं ज्ञान आहे मला माहित नाही, ज्ञान कसं आहे की नाही. आम्हाला काय माहिती कोणतो
आता आम्ही फराळ करत आहोत.
मोन्याला तू म्हणला ना, मोन्याला विचार ज्ञाना, तू म्हणला ना मोन्याला विचार, तर काय म्हणते माहिती का ते?
फराळ करण्यासाठी हे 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 जयदीप हात धुत आहे आता. या मित्रांनो फराळ कराय तुम्ही.
म्हण. <laughs> हे आमचे विशाल दादा.
जयदीप त्यांना बस इकडून, त्यांना ऐकून ये. बस
शाबू नव्हता का माय घाली उघड.
या फराळ करायला.
हे म्हणत होते घरी आम्हाला बैल न्यायचे नाहीत. आता ह्याचं कोणी ऐकना, ह्याचं कोणी मनाव घेईना.
तुला दुसरं काय काम आहे? तेवढंच काम आहे ना.
बघा काय माहित, बघा, बोला बोला, बैल घरी न्यावं का नाही?
न्यायचे न्यायचे आता.
हा,
आता न्यायचेच रे.
तुमचं म्हणणं सांगा आणखी एकदा. हा,
येडे.
जयदीप गाईला कलर लावित आहे. जयदीप नीट लाव.
भाऊ, माझ्या हातात काय चप्पल आहे का काय?
घराकडं
त्याचे वैरण आणि उपसून जे
हे निघाले बैल, हे सोनू, हे ज्ञानेश्वर, इकडे बाळूभाऊ निघाले घराकडे बैल आता सगळे. आता आम्ही चाललो चिखलाच्या वाट्याने घरा.
आम्ही ह्या वाटेने निघालो आहोत गावाकडे,
चिखलाचा रस्ता.
थेट गावाकडे इथून.
मित्रांनो हे निघाले बैल पांदी वाट. बघा हे बाळूभाऊचे बैल थांबलेले आहेत चिखलामुळे.
काय झालं?
काय झालं?
बघा आम्ही निघालो होतो, ही वाट बघा.
सोनूचे बैल आलेत मागून.
मागून सोनूचे बैल आलेले आहेत. सोनू गेला वापस. सोनू इकडे बघ, तू जाऊ नको. हे बघा बैलाशी लागली टक्कर, बघा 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 बैला टक्कर आली बघा.
बघा बघा नाही त्या.
हे बघा आम्ही लय दिवसाबाद पायानं जात आहेत ह्या रोडनी, ते पण बैल पोळ्यानिमित्त.
जाऊ आमच्याकडे.
हे आमचे बैल, रस्ता आहे.
काय ते डोंगर, काय ते झाडी.
काय ते डोंगर, काय ते झाडी. एकदा येऊन बघा खांबेरीमध्ये निसर्ग वातावरण. बैल पोळा बघा बघा इकडं, त्या बघा बैल नवीन स्टाईल मध्ये पळत आहेत. जयदीप दमानं चल बघा. नो हे बघा रस्ता, रोड, नाले, हे बैल, हे चिखल बघा हे. मित्रांनो अर्ध्या तासानंतर आता आम्ही लागलो रोडला थेट. हे बघा रोडचं, मागून ॲम्ब्युलन्स येत आहे. रोडला लागलो तर बघा हे बैल. आता इकडून एक बस आली, बसवाल्या थांबे बाबा, बैल भीत आहेत. हे बघा हे बस चालली इकून, इथं सोन्या बस हो, बघा इकडे सर.
बघायला हसले ते.
पोळ्यानिमित्त बैल कशी जात आहे रोडनं बघा. हे दादाचे बैल, हे आमचे बैल, हे आमचा सालगडी चाललाय बघा, सालगडी आमचा, हे आमचा सालगडी. जाऊ दे सालगडी नीट. हे बघा आता हे दोघा जोडी बघा पायाने कसं चालली.
जय महाराष्ट्र.
5 किलोमीटर चालवले, 5 किलोमीटर. बघा धीरज आणि अनंत भाऊचे बैल.
हे बघा बालू गुरुजीचं फार्म हाऊस कसं आहे, किती सजावट केली आहे. इथं बैलपोळा निमित्त सर्व गावकऱ्यांना जेवण्यासाठी बोलवलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो फार्म हाऊस. हे बघा गाडी, कारप्यू, हे झाड बघा, हे गुरुजी फार्म हाऊस. मित्रांनो, आपण आता काही क्षणातच नदीला पोहोचणार आहेत बैल धुण्यासाठी. ते तुम्हाला आम्ही आणखीन 5 मिनिटांनी दाखवू आम्ही. मित्रांनो, आम्ही शेवटी बघा नदीला पोहोचलेलो आहेत. फायनली पोहोचलो. बघा हे बैल, हे बघा हे बैल बघा. फायनली नदीमध्ये पोहोचलो. हे बैल धुण्यास सुरुवात झाली.
इथं नाही गड्या. विशाल दादा निघाले बैल धुवायला. गडी गड्या नीट धुई. गड्या. तर का मित्रांनो, सगळ्या गावातले बैल इथंच येतात नदीला धुवायला. गावापासून नदी खूपच जवळ आहे. कसं नंबर एक ऊन पडले.
बैलपोळा, बैलपोळा बघा, हे बैलपोळा कसा चालू आहे. जयदीपला ज्ञानेश्वर असं छान छान धुईत आहे. हे इकडे बाळूभाऊ धुत आहेत बैल. हे बघा इकडं निसर्ग वातावरणात इकडे बघा धीरज धुत आहे. बघा हे बघा, बघा इकडं निसर्ग वातावरण बघा, हे बघा काय चालू आहे, भारी भारी सीन. आ बाबा बाबा, अरे रे रे, हे बघा निसर्ग वातावरण. जयदीप इथं आंघोळ करत आहे. हे ज्ञानेश्वर. बैल बैल धुण्याची पद्धत, बैल जाग्यावर थांबत नाही म्हणून मी पकडलं आहे. हे बघा जयदीप पाणी टाकत आहे बैलाच्या अंगावर. हे बघा इकडं सगळं आय काय खो. फायनली आम्ही पोहोचलो आहोत घरी आता. हे बघा, हे बघा संजू. हा नाही आणला, कुठे खेळा.
मित्रांनो, आता आपण शेतातून घरी आलो होतो की नेमकंच आता विशाल दादा म्हणले आपल्या बैलाला शिंगाला कलर द्यायचा आहे. कसा वाटत आहे बघा कलर.
पलीकडल्याला नाही द्यायला अजून कलर, त्याला पण देऊ, त्याची येईल बारी. एक रे कसं आहे हे काय ए कुठं हे ओके तो व्हिडिओ आलाय बघ हे. तुला नाही जात धरून पोर इकडं बघ. येऊ का?
डांगे आलेले आहेत आता. आता कलरिंग चालू शेंगाला. हे बघा बैल घरी येऊन कलरिंग चालू आहे आता. हे जयदीप, इकडे बाळूभाऊचे बैल. बऱ्याच वेळानंतर आता तयारीला सुरू. आता संजय बॉस आलेले आहेत. इथं शिव तयारी चालू आहे. इकडे बघा ज्ञानेश्वर गोंडे कात्रीत आहे, हे गोंड्या बशीत आहे. हे आमचे दादा.
दादा करा आता काहीतरी.
बघा चिली पिली गँग इकडे बघा. हे बघा ही चिली पिली गँग. इकडे संजू भाऊ, संजू भाऊ लहानपणी बैल कसे बनवताय, बनवा रे बैल.
मॅच
इकडे बघा सगळे, बघा हे कसे हसायले तर बघा बघा हे लहान लहान लेकरं बैल कसे बनवतात बघा. हे गावातले लेकरं लहान लहान लेकरं बैल बनवत आहे. आरती हसत आहे. आरती इकडे बघ वरी हस. बानू इकडे बघ, धनू इकडे बघ, धनू धनू कसे बनवत बघा इकडे कसे हसायले बघा. गण्या कसं हसायले. सोनूचे बैल दादा सजीत आहेत बैल. सोनू आलेला आहे आता. सोनू बनेली आला आता. सोनू बैल सजीव अगं लवकर. हा हात दाखव सगळ्या मित्राला, वरी हात कर, राम राम घाल. याचा बैल सजून घ्या लवकर. हे दैटण्याचा निसर्ग.